नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. राजकारण हे हृदयशून्य असतं, निष्ठुर असतं. अजितदादा पवारांच्या अंतिम संस्कारानंतर त्यांच्या चितेची आग पण विझली नसेल, त्या अस्थी म्हणजे ज्याला आपण म्हणतो सावडा सावडणं, ते पण व्हायच्या आधीच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते भुजबळ, तटकरे, प्रफुल्ल पटेल हे सगळे मुख्यमंत्र्यांकडे पोहोचले आणि त्यांना सांगायला लागले की सुनेत्रा पवारांनाच उपमुख्यमंत्री म्हणायचं आणि अजित पवारांकडे असलेली सगळी खाती आमच्याकडेच राहिली पाहिजे किंवा मग ती खाती बाकी राष्ट्रवादीच्या दुसऱ्या मंत्र्याकडे असली पाहिजे किंवा ताईंकडे असली पाहिजे. सुनेत्रा पवारनी हा केलं ना केलं याचं काहीही उत्तर नाही. एक गोष्ट जरूर लक्षात आली की काही बातम्या अशाही आहेत की सुनेत्रा पवारांना त्यांनी सांगितलं की तुम्ही विधिमंडळाचे अध्यक्ष व्हा, म्हणजे नेता व्हा, उपमुख्यमंत्रीपद तुम्ही घ्या. त्यावेळेला पार्थ म्हणाले की मग राज्यसभेमध्ये मी जातो. पण या सगळ्या बातम्या बाहेरच्या कुठल्याही कन्फर्म नाही, कारण ज्या मनस्थितीमध्ये पवार परिवार आहे त्या मनस्थितीमध्ये मला नाही वाटत की अजून याच्या गोष्टी कराव्या लागतील. पण बऱ्याच नेत्यांच्या पायाला त्यांनी म्हणजे गुडघ्याला बाशिंग बांधलेलं आहे. सगळ्यांचं जो डाव दिसतो मला तो की सुनेत्रा ताईंना उपमुख्यमंत्री बनवायचं आणि पार्टीचं अध्यक्षपद आपण कोणातरी एकाकडे ठेवायचं, म्हणून कार्यकारी अध्यक्ष म्हणून प्रफुल्ल पटेल त्यांचंच नाव अध्यक्ष म्हणून घोषित करायचं, असा एक प्लॅन. पण बऱ्याच कार्यकर्त्यांनी त्याला पलिता लावला. सगळ्यांचं म्हणणं आहे की सुनेत्रा ताईच उपमुख्यमंत्री आणि पार्टीचे अध्यक्ष सुद्धा जसे दादा होते तसं ते अध्यक्षपद सुद्धा पवार घराण्याकडेच राहिलं पाहिजे, कारण अजितदादांनी बांधलेली पार्टी आहे ही. फार गोंधळाची स्थिती आहे. छगन भुजबळ म्हणतात की ते आता सुनेत्रा ताईंबद्दल आम्ही बोललो त्याच फायनल आहेत. सुनील तटकरे म्हणतात की आम्हाला जाऊन ताईंना विचारावं लागेल. शनिवारी विधिमंडळाची बैठक आहे, त्या बैठकीमध्ये ते ताईंना आपला नेता निवडणार आहेत. मग ते पत्र मुख्यमंत्र्याकडे देतील आणि मग ते राज्यपालांकडे जाईल. मग उपमुख्यमंत्र्याचा शपथविधी उद्याच होईल की रविवारी होईल, कारण आपल्याकडे राज्यपाल जे आहेत राज्यपाल सुद्धा आचार्य देवव्रत हे उधार का सिंदूर आहे, म्हणजे ते गुजरातचे राज्यपाल आहे मुख्यतः. पण आपले राज्यपाल जे होते सी पी राधाकृष्णन, ते उपराष्ट्रपती झाल्यामुळे ती जागा खाली गेलेली आहे आणि ती जागा अजून भरली नाही, त्यामुळे गुजरातच्याच राज्यपालांकडे महाराष्ट्राचा राज्याचा भार आहे. तेव्हा त्यांना वेळ आहे का शपथविधीसाठी, ह्या सगळ्या गोष्टी पाहाव्या लागतील. पण सगळीकडे बातम्या हेच आहेत, सुनेत्राताई सुनेत्राताई. हे बातम्या होत असताना रोहित पवारचं एक फारच मार्मिक पोस्ट आलंय आपल्या काकांना पुन्हा एक वेळा श्रद्धांजली देताना. अक्षरशः डोळे पाणावतात ते वाचल्यावर. आणि मग पूर्ण परिवार सकाळी जेव्हा अस्थी कलेक्ट झाल्या, सगळ्यांनी त्या अस्थीचं दर्शन घेतलं, शरद पवारांनी पण दर्शन घेतलं आणि त्यानंतर सोनगाव जे त्यांचं गाव आहे त्या गावात अस्थि विसर्जनासाठी सगळा परिवार पोहोचला. दसवं, दहावं, तेरावं, तिसरं हे जे काय असतात सोपास करते पूर्ण होतील. पण त्याच अगोदर बारामतीला अनाथ झाली का बारामती, बारामतीचा वाली कोण, हे अक्षरशः लोक अस्थि कलेक्शनच्या वेळेला पण म्हणजे सावडाच्या वेळेला पण भरपूर गर्दी होती. आणि त्या अगोदर अंत्यविधीला तर आपण पाहिलं लाखोचा जनसागर होता. सगळे लोक म्हणायचे की आम्ही अनाथ झालो, आता बारामतीला कोणी वाली नाही. पण पंच्याऐंशी क्रॉस केलेल्या शरद पवारांनी सकाळी अस्थिचं दर्शन घेऊन सरळ बारामतीला जी नीरा नदी आहे ती बारामतीच्या शेजारून वाहते, तर ती नीरा नदी एका वाघच गावातून जाते. तर शरद पवार सकाळी अधिकाऱ्यांना घेऊन, गाववाल्यांची खूप कंप्लेंट होती की तिथे खूप प्रदूषणाचा त्रास आहे, गाववाल्यांना घेऊन सकाळी नीरा नदीच्या निरीक्षणाला गेले. त्यामुळे चर्चा ही सुरू झालेली आहे की फार पूर्वी बारामती शरद पवारांचीच मानल्या जायची, पण जेव्हा अजित पवार तयार झाले तेव्हा बारामतीचे सगळे सूत्र अजित पवारांच्या हातात देऊन शरद पवार स्वतः राष्ट्रीय राजकारणात सक्रिय झाले. आणि तेव्हापासून बारामतीकडे फक्त अजित पवारच पाहायचे आणि अजित पवारच बारामतीशी संवाद साधून होते. अक्षरशः अजित पवारनी वेगळी पार्टी, वेगळी चूल मांडली, त्यानंतर सुद्धा साहेबांनी कधी बारामतीकडे लक्ष दिलं नाही, ती बारामती अजित पवारांसाठी सोडली.
आणि पवार परिवार राजकीय दृष्ट्या किती जरी एकामेकाशी वैचारिक मतभेद असले तरी पारिवारिक मतभेद नसल्यामुळे तो पूर्ण परिवार, एवढा मोठा कुणबा, कारण शरद पवार हे अकरा भाई भाऊ भाई भाई म्हणजे भाऊ बहीण आहेत आणि मग त्यांची मुलं, त्यांच्या मुलांची मुलं, रोहित पवार त्यांचा नातू, पार्थ त्यांचा नातू, ही सगळी पिढी पुढे आलेली आहे. एवढा मोठा गोतावळा जरी असला तरी पारिवारिकदृष्ट्या एकामेकाला फार घट्ट बांधून ठेवलेला हा परिवार आहे. त्यामुळे शरद साहेबांनी, पवार साहेबांनी एवढं दाखवून दिलं की म्हातारपणात सुद्धा ते बारामतीला एकटे सोडणार नाही. बारामतीसाठी पुन्हा हा पंच्याऐंशी प्लसचा युवा रस्त्यावर उतरला आहे. याचे बरंच काही सांगून जातं. सुनेत्रा पवार, पार्थ पवार आणि सगळे हे छगन भुजबळ आणि हे सगळा ग्रुप हे मिळून डिसिजन घेतील की डिसिजनसाठी, निर्णय घेण्यासाठी शरद पवारांवर अवलंबून राहतील की शरद पवारांकडे जातील, हे बरंच पाहणं आहे. सुनेत्रा पवारांची खरोखरच चर्चा झाली का, त्या तयार आहेत का ह्या गोष्टी? कारण त्यांचे भाऊ जे आहेत पदमसिंग पाटील, त्यांनी कालच सांगितलं की सुनेत्रांनी सांभाळायला पाहिजे. पण सुनेत्रा ताईंनी मंत्रिमंडळही सांभाळायला पाहिजे, त्या अर्थमंत्रीपद ते सांभाळू शकतील का? आणि ज्या ताकदीनं दादा मंत्रालय चालवत होती तसं चालवू शकेल का? बाकी राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्याची दुकानं चालू होती कारण दादावर होते, तो दरारा सुनेत्रा ताई उभा करू शकतील का? कितीतरी गोष्टी आहेत. दोन्ही पार्ट्या एकत्र होणार, ते होणार होत्या का, ते होणार होईल का? दादांच्या मनातली इच्छा काय होती? त्यामुळं विधिमंडळाची बैठक उद्या आहे. त्यांनी नेतापद त्यांना दिलं, ते नेतापद ते लगेच स्वीकारतील की तेरा दिवसाची वाट पाहतील, बऱ्याच गोष्टी आहेत. याचमध्ये बजेट सेशन सुरू होणार आहे आणि यावर्षीचं बजेट जे अंदाजपत्रक आहे, आर्थिक अंदाजपत्रक, ते मुख्यमंत्री स्वतः मांडतील असं, कारण जोपर्यंत दादांच्याकडनं सगळ्या गोष्टी क्लिअर होत नाहीत तोपर्यंत मुख्यमंत्री जे आहेत तेच दादांचे सगळे डिपार्टमेंट आपल्या जवळ घेतील अशी एक अधिकाऱ्यांच्याकडनं माहिती मिळालेली आहे. दुसरीकडे महायुती सुद्धा लक्ष देऊन आहे, म्हणजे एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, बीजेपी आणि सेना, त्यांच्या नेत्यांचं म्हणणं आहे की आम्हाला वाटतं की सुनेत्रा ताईंनीच अध्यक्षपद पार्टीचं आणि उपमुख्यमंत्रीपद दोन्ही सांभाळायला पाहिजे.
तरच मग पुढे विवाद नाही होत. सामान्य कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे, साहेब काय कोणावर विश्वास ठेवा. छगन भुजबळांसाठी पवार साहेबांनी काय नाही केलं, पण ईडीच्या भीतीपोटी ते बीजेपी सोबत चालले गेले. प्रफुल्ल पटेलला तर सख्या भावापेक्षा जास्त प्रेम केलं, पण ईडीच्या त्रासामुळे ते पण साहेबांना सोडून गेले. जे शरद पवारांना सोडून गेले फक्त या ईडी आणि सीबीआयच्या आणि इन्कम टॅक्सच्या ना घाबरून, ते उद्या किती साथ देतील. त्यामुळे अध्यक्षपद हे ताईंकडेच असायला हवं आणि उपमुख्यमंत्रीपद सुद्धा त्यांच्याकडेच असायला हवं, असा एक सूर कार्यकर्त्यांचा आहे. पण यामध्ये शरद पवारांचे ऍक्टिव्ह होणं बारामतीमध्ये आणि बारामतीच्या राजकारणात जर शरद पवारांनी लक्ष घातलं तर मग पुन्हा ते काय शरद पवारांच्या भोवतीच बारामतीचं राजकारण फिरेल की मग अजित पवारांचा वारसा चालवणारा कोणी पुढे येईल. बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यांच्यावर लक्ष ठेवावं लागेल. जशी जशी माहिती येईल तस तसं तुम्हाला आम्ही पुढे रोखठोकमध्ये सांगत राहू. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.